ते मला भागवत भेटले ना, अति सज्जन मनुष्य आहे, शिकलाय, सळलाय, लढाईवर जाऊन आलाय आणि सगळं सोडलंय ना सगळं. आणि त्याला जे पटलंय ते लोकांना सांगतो. पटलंय कोणतं? अन्नाचं. मी म्हणे अन्नाच्या ह्याच्यापेक्षा सुद्धा भगवंताचं पटणं जास्ती जरूर आहे.
जरूर आहे. हो,
अन्न ज्यांनी निर्माण केलं आहे त्याला विसरायचं ना, अन्नाधाराचा कुठला न्याय आहे का?
बरोबर आहे.
ते अन्न पोषण सगळी प्रकृती चांगली करी, वृत्ती झाली आणि वृत्ती सुधार करून करणार काय मला सांगा?
वृत्ती नाही. हा, बरोबर आहे. हो, हा, मग
पेढी उत्तम केली पण दागिना चोरी गेला तर माझं म्हणणं हेतू कोणता नको का आपण सगळ्याला, आणि ते सांभाळणं जरूर आहे.
नाही, बरोबर. हो ना, हो.
पण व्यवहार ही कशी आहे, सगळ्या योग्य आहे. एखादा मोठा बुवा जरी झाला ना, त्याचा व्यवहार नसेल तर काम व्हायचं नाही. हा, व्यवहार याची जरूर आहे, पण व्यवहारच हा मात्र उपयोगी नाही.
खरं आहे, खरं आहे. नाही, बरोबर आहे.
सगळ्यामध्ये स्वयंपाकात अति जरुरीची वस्तू असेल ते मीठ आहे.
बरोबर आहे.
अति सगळा चव यायला वस्तू असेल मीठ आहे, पण मिठाचा स्वयंपाक केला तर नाही ना.
मीठ आहे.
तसं आमचं होत आहे. व्यवहारच पाहिजे, पण व्यवहारच केला तर मध्ये घातूक आहे. हा नाही एवढं करावं.
अरे, बरोबर आहे.
या सांभाळ बा, काही काळजी करू नये.